नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या KM information या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सौर ग्राम प्रकल्पाचे लोकार्पण करण्यात आलेले आहे आणि मान्याची वाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा हे राज्यातील पहिले सौर ग्राम बनलेले आहे. आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी आपल्या KM information या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला भेटतील. चला तर पाहूया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काय म्हटले ते. तर पहा, राज्य शासनाने गेल्या 2.5 वर्षात सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून वीज क्षेत्रात मोठी कामगिरी केलेली आहे आणि राज्यातील 44 लाख शेतकऱ्यांना एप्रिलपासून पुढील 5 वर्ष मोफत वीज देण्यात येणार आहे. तर मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना व मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेतून दिवसा वीज पुरवठा करण्यात येणार आहे. सोबतच केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेतून घरगुती वीज ग्राहकांचे वीज बिल देखील शून्यवत होत आहे. या योजनांची प्रभावी अंमलबजावणी करून शेतकरी व घरगुती वीज ग्राहकांना मोठा आर्थिक दिलासा देण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध असल्याची ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. तर पहा, पाटण तालुक्यातील जिल्हा सातारा मानेचीवाडी गावामध्ये महावितरणाच्या वतीने 100% सौर ऊर्जीकरण करण्यात आलेले आहे आणि राज्यातील पहिले सौर ग्राम झालेल्या मान्याची वाडीचे लोकार्पण करताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे बोलत होते. तर वीज क्षेत्रात राज्य शासनाने केलेल्या कामगिरीबद्दल उपमुख्यमंत्री व ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस तसेच पहिल्या सौरग्रामचे सरपंच रवींद्र माने यांचे त्यांनी जाहीर अभिनंदन केले आहे. आणि या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री व ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री शंभूराज देसाई, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे, महावितरणाचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र, मान्याचेवाडीचे सरपंच रवींद्र माने आणि महावितरणाचे संचालक प्रसाद रेशमे उपस्थित होते. तर यावेळी मुख्यमंत्री श्री शिंदे म्हणाले की सातारा जिल्ह्यातील मान्याचीवाडी गावाने राज्यातील पहिले सौरग्राम होण्याचा मान मिळवला आहे. या गावातील प्रत्येक नागरिकांचे मी अभिनंदन करतो. सौर ऊर्जा ही प्रामुख्याने घरगुती ग्राहक व शेतकऱ्यांसाठी वरदान ठरत आहे. तर प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेतून छतावरील सौर ऊर्जा प्रकल्पाद्वारे घरगुती वीज बिल देखील शून्य होत आहे. तसेच राज्य शासनाने मागेल त्याला सौर कृषी पंप योजना जाहीर केली असून खुल्या प्रवर्गातील शेतकऱ्यांना 10% रक्कम तर अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांना 5% रक्कम भरून 7.5 अश्वशक्तीपर्यंत कृषी पंप व सौर पॅनल्स मिळणार आहे. तर उर्वरित रक्कम राज्य शासन अनुदानातून परत देणार असल्याची माहिती मुख्यमंत्री श्री शिंदे यांनी दिली. तर उपमुख्यमंत्री व ऊर्जा मंत्री श्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की प्रधानमंत्री सूर्यघर योजनेतून घरगुती ग्राहकांना मोफत वीज उपलब्ध होत आहे. तर येत्या 1.5 वर्षामध्ये राज्यात सौर ऊर्जेद्वारे 12,000 मेगावॅट विजेची निर्मिती होणार आहे आणि ही वीज शेतकऱ्यांना दिवसा देण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता सिंचनासाठी रात्री शेतात जाण्याची गरज नाही. तर राज्याने सौर ऊर्जेमध्ये मोठी आघाडी घेतलेली आहे आणि राज्यातील पहिले सौर ग्राम म्हणून मानेचीवाडीचे आज लोकार्पण झालेले आहे आणि याचा आनंदच आहे. या गावात पूर्वी 5,25,000 रुपयांचे बिल येत होते, ते सौरग्राममुळे शून्य बिल झालेले आहे. आणि आता राज्यातील 100 गावे 100% सौर ऊर्जेवर नेण्याची मोहीम सुरू असून त्यासाठी गावांची निवड झाल्याचे उपमुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी सांगितलेले आहे. तर पहा, या कार्यक्रमांना अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील, आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले, आमदार तथा कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष महेश शिंदे, आमदार जयकुमार गोरे, महावितरणाचे कार्यकारी संचालक धनंजय औंढेकर व पुणे प्रादेशिक संचालक भुजंग खंदारे, मुख्य अभियंता अंकुश नाळे यांची उपस्थिती होती. तर पहा, अशा पद्धतीने पाटण तालुक्यातील मानेचीवाडी येथे त्या सरपंचांना असा प्रशस्ती प्रमाणपत्र देण्यात आलेले आहे व त्या गावाच्या सरपंचाचा सत्कार करण्यात आलेला आहे. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय की जर तुम्हाला अशाच नवनवीन योजनांचे अपडेट्स आणि व्हिडिओ हवे असतील तर आपल्या KM information या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन योजनांचे अपडेट व नवनवीन व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला भेटतील. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.